काय काय आहे दाखव.
अजून काय नाही.
हे बघा, एवढं सगळं सामान झालेलं आहे. आणि जिवंत होते ते, है ना आई? जिवंत खेकडे.
काजूगर शेंगदाणा लाडू आहे.
अगं ए, ते फणसाचे चिप्स आहेत, दाखव बरं.
हा, हे बघ.
हां, हे.
Hello, good morning. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आई दिसते. तर आई आलेली आहे मुंबईमध्ये आणि आजचा एकदम स्पेशल ब्लॉग आहे because आमच्याकडे एक वेगळ्याच प्रकारचं अनबॉक्सिंग आहे. दरवेळी मी तुम्हाला माझे स्किन केअर प्रोडक्ट्स किंवा मग काहीतरी शॉपिंग केलेल्या गोष्टी या सगळ्यांचं अनबॉक्सिंग असतं. तर आज आपल्याकडे काही कोकणी गोष्टींचं किंवा गावावरून आलेल्या वस्तूंचं अनबॉक्सिंग आपण करणार आहोत. काल रात्रीच आई पप्पा आलेत आणि आमच्याकडे एक मोठी बॅग भरून खाऊ आणि सामान आईने आणलेलं आहे. तर चला त्याचं आपण अनबॉक्सिंग करूया. Hello everyone, welcome back to my channel. बऱ्याच दिवसांनी आपण आज भेटतोय आणि तडा ही एवढी बॅग आहे भरलेली आणि ह्या संपूर्ण बॅगेमध्ये खाऊच खाऊ आहे आणि आई आपल्याला एक एक <laughs> अनबॉक्स करून दाखवणार आहे. हां, हे सगळ्यात स्पेशल आहे. ह्याच्यावरचं पॅकेजिंग बघा. टू पनू घावणपीठ फ्रॉम नीलू मावशी. हे असं क्यूट <laughs> पॅकेजिंग कोण करतं? म्हणजे हे पहिलेच पॅकेजेस आहेत, हे मावशीकडून आलेले आहेत. मावशी म्हणजे एक दुसरी आईच असते. तर माझ्याकडे ही जी पूर्ण बॅग आहे ह्याच्यामधल्या बऱ्याच गोष्टी मावशीने पण पाठवून दिलेल्या आहेत. आता हे मला दिलं आहे म्हणून असं शेवटी घरातलं आहे ना, त्यामुळे हे असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून दिलेलं आहे. पण इथे वड्याचं पीठ आहे, थालीपीठ आहे, ही पण घरची चवळी आहे, पिठी आहे, घावण पीठ आहे. तर सगळ्या प्रकारचे पिठं, मसाले, हळद आणि कडधान्य. तर माझ्या मावशीचा आस्वाद फूड्स नावाचा एक छोटासा गृहउद्योग चालवते ती आणि आमच्याकडे सगळ्या प्रकारचे कोकणी फूड्स, कोकणी पदार्थ, पिठं, मसाले हे पण अवेलेबल आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर मला DM करा मोर डिटेल्ससाठी. आणि सगळ्या वस्तू घरी आणि चांगल्या प्रतीच्या बनवलेल्या असतात. सो ही ॲडव्हर्टाइजमेंट पण झालेली आहे त्याबरोबर. आणि मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी आपण कंटिन्यू करूया. आईने काय काय आणले बघूया. अजून काय आणलंय?
अजून ही एक पूर्ण खाऊची पिशवी आहे. स्पेशल आहे हे बघ. काजूगर शेंगदाणा लाडू आहे.
अगं ए, ते फणसाचे चिप्स आहेत, दाखव बरं.
हा, हे बघ.
हां, हे तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करा की फणसाचे चिप्स कुणाकुणाला माहिती आहेत. आपण बनाना चिप्स खातो किंवा पोटॅटो चिप्स खातो, तर हे कोकणातलं फेमस आहे. आमच्या घरी बनतात हे फणसाचे कच्चे गरे काढून त्यापासून हे चिप्स बनवले जातात.
हे आंब्याचे चिप्स,
अजून <laughs> आंबावडी आहे,
खोबऱ्याची वडी आहे, गुळ खोबऱ्याची. अरे चिरडले, मावशीने बनवले ते घरात लड्डू बेसनचे.
बेसनचे लड्डू,
काजूगर, हळद घरातली आहे.
बाय the way, या सगळ्या गोष्टी घरातल्या आहेत, हे फक्त बाहेरून घेतलेलं आहे शेंगदाण्याचे लाडू.
आणि हे बघ, हे स्पेशल
हां, आणि ही एक महत्त्वाची गोष्ट आई, ह्याच्याबद्दल तूच सांग, हे काय आहे?
हे आहे सुक्या गोलम्याची आणि खोबऱ्याची बनवलेली चटणी, जे की तू चपाती बरोबर भाकरी बरोबर खाऊ शकतेस.
हां, आणि आईचा पण यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे आस्वाद. तर त्याच्यावर तिने बऱ्याच रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत, तिकडे तुम्ही त्याचे रेसिपीज पाहू शकता.
आस्वाद रेसिपी.
आणि हे सगळ्यात महत्त्वाचं, घरच्या गाईचं तूप.
हे गाईचं तूप घरच्या
अजून काय पाहिजे, म्हणजे हे सुख आहे.
लड्डू
आणि मुगाचे लड्डू आहेत हे, बरोबर ना?
रव्याचे पण आहेत. हा, हे मुगाचे आहेत, रव्याचे पण आहेत.
बापरे, एवढं मला संपणार आहे का?
आणले आहे.
काय काय आणलेलं आहे बघा. आणि इकडे अळू पण आहे.
आणि हे बघ,
ह्या गोष्टी तर बिलकुल म्हणजे काय म्हणतात ते प्रॉपर कोकणाची आठवण करून देतात.
हा काय मालवणी चिवडा आहे मसाला चकली.
चिवडा आहे.
हा, तुझं आवडीचं खाऊ खाली हे बघ, हे बघ, हे काहीतरी स्पेशल.
बापरे, हे काय मिळालं?
हे माझ्या लक्षात राहत नाही ग, मग मी 8 दिवस अगोदर असं यायच्या अगोदर यादी बनवत असते तुझ्यासाठी. हे बघ
बापरे, ह्याच्यामध्ये
पिशवी म्हणजे हे, हा हे बघ, ही पिशवी ज्यात तुला आणखी एक वस्तू मी ठेवली आणली आहे.
डिटेल यादी, त्यात काय?
हे बघ,
शेट,
पाय पुसणी आहे ती.
पायपुसणे सुद्धा घरून आलेले आहेत.
आणि ही पिशवी छोटी डब्याला,
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की म्हणजे एवढ्या सगळ्या रॉ गोष्टी घरून येतात जेव्हा तुम्ही असे बाहेर राहत असता.
चकली
म्हणजे मी ह्या कधी कधी फोनवर बोललेल्या गोष्टी आहेत की आई मला हे पाहिजे ते पाहिजे.
आणि हे नारळ, आणि हे नारळाचं तेल आहे, बांधलंय त्याला पिशवीत, लागेल कशाला तरी.
हां, आणि हे पण घरच्याच नारळाचं तेल आहे. नारळ पण आमचे घरचेच आहेत, कारण नारळाची बाग आहे. आणि तेल जे आहे हे आई घाण्यावर तेल काढून घेते. आणि अजून एक आई एक स्पेशल हेअर ऑइल बनवते, तर ते आहे मेथीचं तेल.
मेथीचं.
तर त्याची रेसिपी आई टाकशील ना तू तुझ्या चॅनलवर?
हो हो हो,
तिने मिरच्या पण गावावरून आणलेल्या आहेत, कारण मी तर काही इथे मासे बनवत नाही, पण मग ती आल्यानंतर जर तिला मासे बनवायचे तर हे असं घेऊन येते. आणि सगळा पसारा बघा, ह्याच्यामध्ये भरपूर सामान आहे.
हे पण आणलंय तमालपत्र आणि कढीपत्ता सुद्धा.
काय आहे म्हणजे खरंच यार, आई आई असते की म्हणजे त्यांना किती गोष्टी सांगायच्या की हे पाहिजे ते पाहिजे. हे आपण कधीतरी रँडमली बोललेलो असतो आणि ते ती नोट डाऊन करून ठेवते असं. आणि ह्या सगळ्या भरपूर साऱ्या गोष्टी घेऊन येते. तुमची पण आई गावावरून आल्यानंतर तुमच्याकडे पण असा सेम सीन असतो ना, मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि एवढं भरपूर सारं खाऊ ती घेऊन येते. जेव्हा तुम्ही बाहेर एकटे राहत असता, गावापासून दूर राहत असता, तेव्हा हा असा सगळा बटवारा घेऊन येते आई. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या सामानासोबत म्हणजे हे एवढं सगळं सामान आहे, मी खरंच शॉक झाले की म्हणजे कौतुक आईचं करावं तेवढं कमी आहे, पण त्याच्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की एवढं सगळं पॅक भरलेली जी बॅग आहे ओझ्याची, एव्हरी टाईम आई ती पप्पांना कॅरी करायला लावते. गावावरून इथे येईपर्यंत माझे बिचारे पप्पा हे एवढं सगळं सामान ओझं कॅरी करून घरी येतात आणि त्याच्यात पप्पांना पण थोडं क्रेडिट जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सगळं झालं पॅक फूड जे मी खूप दिवस खाऊ शकते आणि जे मी मिस करते कोकणातलं फूड. इथे जर हा ब्लॉग कोकणकर पाहत असतील तर त्यांना सगळ्या गोष्टी अशा भावत असतील की एकूण एक कोकणातली गोष्ट म्हणजे हळदपासून ते मसाले, सगळं फूड, सी फूड आणि खाऊ, रानभाज्या, हा हे सगळं आईने आणलेलं आहे.
मसाले, पालेभाज्या, रानभाज्या,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे सांगण्याची की ह्या सगळ्याबरोबर अजून एक सगळ्यात मोठं पार्सल होतं, ते म्हणजे खेकडे.
जिवंत.
आणि जिवंत होते ते, है ना आई? जिवंत खेकडे. 9:30 वाजले होते आणि त्याच्यानंतर ते खेकडे पप्पांनी सगळे साफ केले. खेकडे कसे पकडायचे वगैरे हे सगळं ट्युटोरियल आमचं झालेलं आहे. त्याची खेकड्याची आमटी, रस्सा तो आम्ही खाल्लेला आहे. तर चटणीचे, पहिल्या पावसाच्या चटणीचे खेकडे तुम्ही खाल्लेत का ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जे नॉन कोकणी लोक आहेत त्यांनी नक्की ट्राय करा की खेकडे खरंच म्हणजे एकच नंबर लागतात. तर मला देखील ह्या गोष्टी पाहून तुमच्या आईची आठवण झाली असेल किंवा गावाकडच्या गोष्टींची आठवण झाली असेल, तर तुमची आई येणार असेल तर त्यांना पण असंच फोन करून सांगत राहा की हे येताना घेऊन ये, ते येताना घेऊन ये. मी तुम्हाला एक फायनल लुक दाखवते की आमच्याकडे किती सारं Unboxing झालं आहे. आणि तुमच्यासाठी पण हा एक वेगळा कंटेंट असेल की आत्तापर्यंत आपण माझ्या प्रोडक्ट्स पाहिल्यात, वस्तू पाहिल्यात, पण हा खरंच खूप एक छान ब्लॉग होता. म्हणजे माझ्या ह्याच्यातल्या ज्या भावना आहेत की आईने आणलेल्या ज्या गोष्टी आहेत गावाकडच्या, केवळ गोष्टी नसून त्याच्यामध्ये आईचं काय म्हणतात प्रेम आहे. आणि तुम्ही जर असं बाहेर राहत असाल तर तुम्हाला ही गोष्ट रिलेट होत असेल नक्कीच. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर जाऊन माझे व्हिडिओज पहा आणि भेटत राहू अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.